चे हात हजारो, दुबळी माझी झोळी असं कित्येकदा आपल्याला वाटून जातं. दुनियेत जशी गरिबांची संख्या आहे तसं प्रचंड पैसा असलेले लोकही आहेत. श्रीमंत, गर्भश्रीमंत या मंडळीकडे सगळं काही असतं, नसतं ते फक्त दातृत्व, नसतं ते फक्त मोठं मन. पण समाजात सगळेच काही असे करंटे लोक नसतात. हल्ली लोकांच्या खिशातलं काढून घेता येईल एवढंच प्रयत्न अनेक राजकीय लोकांना असतोय. त्यांचं हात घेण्यासाठी किंवा ते पुढे येतात, देण्यासाठी कधीच नसतात. होय, आता पुन्हा एकदा राजू खरे यांच्या दातृत्वाची चर्चा झाली आहे. कारण काय तर एका गावातील म्हणजे काही लोक राजू खरे यांच्याकडे काही अपेक्षा व्यक्त केल्या आहे. काही क्षणात ही मंडळी त्यांच्या चेहऱ्यावरती समाधान घेऊन आपल्याकडे परत गावी परत आले. त्याचं असं झालं की मोहोळ तालुक्यातील बीबी दारफळ हे गाव उरुसाचा दिवस जसा जसा दिवस जवळ येईल तसं अल्लाउद्दीन बीबी फातिमा या दर्ग्याचा उरूस मुस्लिम बांधवांचा आनंदाचा सोहळा. पण दर्ग्याचा रंग उडालेला, काहीशा बांधकामासाठी गरज, सगळं खरं, पण पैसा आणणार कुठून? कुणीतरी सुचवलं एक मार्ग आहे. राजू खरे अशा सामाजिक कामात धावून येतात याची तर चर्चा मोहोळ तालुक्यात आहेच. अनेकांनी खरे यांच्याबद्दल काही ऐकलेलंच होतं, त्यामुळे हे मुस्लिम बांधव थेट पोहोचले राजू खरे यांच्याकडे. मग काय हो, राजू खरे यांच्या दारातून कुणीही कधीही निराश होऊन परत गेला नाही. तो इथं येतो तो वंजळ भरूनच परत निघतो असं जनतेच्या तोंडून शब्द बाहेर पडलेले दिसतात. चेहऱ्यावर उमटलेल्या असतात समाधानाच्या रेषा. राजकीय नेते देतात तसं कधीही पूर्ण न होणारी आश्वासनं त्यांनी दिली नाहीत. ते फक्त राजू खरे यांनी या शलंबाचा विलंब न लावता भरभरून मदत गेले. होय, त्यांना आमदार व्हायचं आहे म्हणून काय झालं, आमदार होऊन एक लोकांची कामं होते नाहीत. तिथे आमदार होण्याआधी हा माणूस एवढ्या लोकांच्या उपयोगी पडतोय. मुस्लिम बांधव गहीवरून गेलेच, त्यांच्या चेहऱ्यावर सगळे भाव होते, पण ओठावर मात्र शब्द येत नव्हते. डोळ्यातून त्यांच्या भावना व्यक्त होत होत्या. त्यातून जाता जाता मात्र ते बोलून गेले, आता आम्हीही उतराई होणार असल्याचं देखील बोलून दाखवले. आता माझ्यासोबत काही मुस्लिम बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाईजान, नाव काय आपलं?
बुगन नजीर इनामदार.
बर, ह्या दर्ग्याची परिस्थिती किंवा इतिहास पाहता काय आहे दर्ग्याची या?
आता पूर्वीचा इतिहास म्हणजे आता वालवडील आमचं आजोबा पंजोबा गेले, त्यांनी म्हणले की ही ती बीबी फातिमा इथं पहिल्यांदा आले. मग त्यांच्यानंतर ती भाऊ त्यांचे दोन हजरत.
बीबी फातिमा कोण होते?
बीबी फातिमा हे देवस्थानच आहे ना.
बर बर बर.
मग त्यांचं भाऊ ते अलाउद्दीन बाबा म्हणून एक भाऊ आहे, हजरत अली एक भाऊ आहे. मग ती बहीण कुठं आहे काय म्हणून अशी बघत बघत आली आणि इथं त्यांची दफनविधी असं काय झालंय.
अच्छा, हां, म्हणजे हे ह्याला पार्श्वभूमी पाठीमागचा इतिहास आहे चांगला मोठा.
हां हां हां. अशी पूर्वी सांगतात लोक जुनी, आमचे वडील आजोबा सांगत होते असं.
मग हे बीबी दरबारची सगळी नागरिक 18 पगड जात या देवस्थानाला मानतात.
बरोबर. हां, आता रंगरंगोटी चालू आहे.
हे काही आम्ही भरलं, ही बा हे काम केलं, हे वट्टा बांधला.
हां, काँक्रिटीकरण झालंय. हां,
मग ह्यासाठी आम्ही त्यांना काय मदत करा म्हणून गेलो. आम्ही गावकरी आता 10-5 10-5 गोळा करता त्यांच्याकडे बी गेलो आम्ही.
बर बर बर.
हे ग्रामपंचायत सदस्य आमचं आहे, त्यांचं काय नाव त्यांचं, विजय साठे म्हणून, त्याने आम्हाला घेऊन गेले.
बर बर.
मग त्यांनी आम्हाला दिले 75,000 रुपये दिले.
बर बर. काय आहे राजू खरेंचं कार्य कसं आहे इकडं?
चांगलं आहे, चांगलं चांगलं आहे.
चांगलं आहे. बरं, आहे का त्यांना मानणारे लोक आहेत का इकडं?
आहेत काय आता असं काम केल्यावर त्यांनी आपले जेवढं अपेक्षा तेवढं दिले त्यांनी आपल्याला, आणि त्यांनी काय आपला शब्द फेल जाऊ दिला नाही, आणि जे जेवढं आपल्याला लागेल तेवढं दिलं थोडं का होईना पण त्यांनी, आणि त्यांच्यामुळं आपलं कामाला सहकार्य झालं, काम बी व्यवस्थित झालं, यात्रा पार पडली चांगली.
बर. हां. तर मला काय म्हणायचं आहे, आपल्या गावाशेजारी किंवा असे भरपूर लोक आहेत, पण ते अनेक गर्भश्रीमंत आहेत, ते आता मी बोललोच होतो आता, पण त्यांची दानत नसते असे कशामुळं का असं?
आहेत. नाही नाही, आपण त्यांच्यापत्र पोचला बी नाव, आणि आता पोचला ह्यांच्याकडे तर ह्यांनी दिले बी आपल्याला.
बर बर.
हां, गेल्या ना आजपर्यंत गेलो ना.
म्हणजे इतर लोकांकडे तुम्ही गेला नाही तुम्ही, मग समजा लोकप्रतिनिधी असतील का तुम्ही त्यांच्याकडे गेला नका?
हां, नाही नाही गेलो ना, गेलो.
आहेत का समाधानी आहेत का लोक आपले?
होय होय आहे, समाधान आहेत लोक.
काय म्हणता पाहिजे?
हां, ठीक आहे.
बर. काय मुस्लिमचं आपल्या दर्ग्याचं काय आहे?
राजू नाही, सगळं चांगलं आहे, काय नाही.
बर. कामं वगैरे कामं व्हायला लागलीत का सगळं?
काम व्हायले.
हां हां हां. आता काय रंगरंगोटी वगैरे चालू आहे किरकोळ?
हां, कलरही चालू आहे सगळं आता व्यवस्थित सगळीच करते गावकरी.
बर बर. हां, काय म्हणताय? या इकडे पुढं, या इकडे या.
नाही नाही ऐकते की तिकडे बोला.
का नाव काय आपलं?
फयाज इनामदार.
बर, ह्याच गावचे का?
हां, ह्याच गावचं.
बर. काय इतिहास काय आहे आता दर्ग्याचा या?
काय त्या बघायला लावलं तुम्ही असं आहे असं आहे.
बर. मग बदल काय आता, बदल होणार आहे का नाही काय?
होईलच की आता.
बदलच झालेला ना, बदलच केला आहे आता.
हां, बर. काय म्हणताय?
पूर्वी एवढं नव्हतं, पूर्वी एवढं नव्हतं, लायटिंग मंडप ही महाराज काय नव्हतं.
हां, बर.
आता आपल्याला सगळ्यांनी धरलं हातात म्हणून आपण बी करायला त्या हिशोबानं.
म्हणजे 4 दिवसानंतर ही जी परिस्थिती आता 4 दिवसात पाहिलं आम्ही.
4 दिवसात काहीच नव्हतं इथं. मग ते खरे साहेबांनी बी आपल्याला मदत केली, गावाल्याने बी केली, सगळ्याच्या सहकार्याने झालं.
हां हां हां. बर.
नाहीतर इथं काय दगडं धोंडच होती मोकळं सगळं, गवत घाण कोण सगळं.
हां, मग आता हे पूर्ण सगळं कॉन्क्रिटीकरण झालंय का? काय वाटतं एकंदरीत?
चांगलं वाटतंय आम्हाला.
बर. काय म्हणताय?
बोलाय.
काय म्हणताय, काय होत परिस्थिती पहिली कशी होती?
परिस्थिती पहिली जी होती साधारण होती इथली, पण आम्ही जरा मनावर घेतल्यापासून हे काम व्यवस्थित होत चाललं आहे.
हां हां.
आणि आम्ही गावाचे जनता इथली पूर्ण मराठा समाज, मुस्लिम समाज, इतर प्रत्येक समाज असेल या देवाला मनापासून जरा प्रेमानं चाहतं आहे, भक्ती भरपूर आहे त्यांची.
हां. बर
मग त्यांना आम्ही सहकार्यासाठी भावना व्यक्त केली, त्यांनी बी सहकार्य केलं. पुन्हा राजू खरेंचे बी इकडे गेलो, त्यांचे बी आपल्याला सहकार्य भरपूर प्रमाणात झालं.
बर. राजू खरेंकडे गेलतो, मग इतर लोकांकडे गेलो नव्हता तुम्ही?
नाही, आम्ही दुसऱ्याकडे कुणी राजपाल गेलो नाही. आम्ही तिकडं बी जाण्यासाठी आम्हाला गावातल्या माणसाने सहकार्य केल्यामुळं त्यांचा कार्यकर्ता आहे इथं, मग त्यांनी आमच्या मनात भरलं की बाबा असं असं ते माणूस ते देवदर्शन कुठल्याही कामासाठी मनापासून मदत करतो, म्हणून आम्ही एक
बर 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 बर.
हां हां बर.
प्रेमामनानं गेलो त्यांच्याकडे.
हे पाण्याचं पण टँकर इकडे चालू होते.
हां, पाण्याचे टँकर होते उन्हाळ्यात, भरपूर त्यांचं सहकार्य झालं त्यांचं.
हां हां
हां, सगळ्याला टायमाला पाणी पोच झालं त्यांचं त्या गावातलं.
बर. हा, ह्याच्या आधी घडलं होतं का ते कधी?
नाही नाही, ह्याच्या आणि नाही नाही, ह्याच्या आधी कवा घडलेलं नाही असं.
हां. बर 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 बर. या इकडे. काय म्हणता, काय नाव आपलं सांगा.
काय मग व्यंकटेश पवार.
व्यंकटेश पवार, ह्याच गावची का?
हां, याच गावचे.
बर. काय गावची परिस्थिती काय आहे, गावचं काय वाटतं एकंदरीत पाहता?
नाही, परिस्थिती चांगली आहे गावची तशी.
बर.
चढ उतार राहतोय सगळ्याच गावात, त्याचा काय विषय नाही. आणि ते काय डोक्यात असल्या देवस्थानाच्या टायमात तर आपल्याला काय म्हणजे ते डोक्यात घ्यायचं नाही गावाची म्हणजे चढ उतारमध्ये.
हां, बरोबर आहे. हां हां,
बाकी काय देवकार्य म्हणलं की हे आपल्याला उत्सव पाहिजे सर्व माणसाला. बाकीचं राजकारण बघलेला देवकार्य ही देवकार्य या ठिकाणी.
बरोबर आहे. हां हां. पण इतर लोकांनी देवकार्य म्हणून सहकार्य कुठेतरी करायला पाहिजे होतं, पण ते दिसून येत नाही का आत्ताच्या ह्याच्यामध्ये?
नाही नाही, करतेत असं करणार असे नाही ते, पण ज्यांना जे माणसांना खटकतोय ते गोष्टी, काय गोष्टी खटकतेत ते माणूस जरा विरोधात किंवा काय तर करायला अडथळा आणणारा.
हां हां. बर बरं. राजू खरेंच्या कार्याबद्दल काय वाटतं एकंदरीत पाहता?
राजू खरे एक नंबर माणूस आहे. ते पाणी वाटप केलेलंच ना टँकरने.
हां हां हां.
हां, माणूस आता आपण काय त्या माणसाला जास्त म्हणजे आपल्या संपर्कातलं किंवा आपल्या परिचयमधलं नाही आहे, पण त्याचा एक कार्य लोकांना काहीतर म्हणजे मदत व्हावं किंवा काहीतर म्हणजे माणसाला त्याची आदर व्हावं असं काहीतरी कार्य केलं त्याने, म्हणजे ते कुठल्याही पोस्टमध्ये नसताना.
बर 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 बर. हां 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 हां. बर. हां.
पण त्याचा
घडलंय का असं कधी कुठल्याही पोस्टवर नाहीत काय नाही, एवढं तुमचं कार्य झालं इकडे कामात घडलंय का आधी कधी?
नाही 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 नाही, माणसाची मनस्थिती चांगली असली की कार्य करू शकतो.
बर.
मग त्या व्यक्तीमधनं तसं कार्य आहे किंवा त्याच्या डोक्यात आहेच.
हम्म, हम्म,
असं नाही आहे की तो माणूस काही करणार नाही असं काय नाही, तो आहेच म्हणून करेल असा काय नाही, नसेल नाही तरी पण देखील करायला लागला आहे.
हम्म,
आणि जरी कुठल्या मुद्द्यावर आला तरी पण काय तर करू शकतो तो अजून पुढे काही.
हम्म. बर बर. काय म्हणताय या इकडे मग काय म्हणलं भाई तुम्ही पाण्याचं काय म्हटलं?
पाण्याचे अशी परिस्थिती बिकट झाली त्या गावाला.
हां.
अशा वेळेस त्यांनी 6 टँकर दिली गावात.
बर.
होय होय होय.
उत्तर सोलापूर तालुक्यासोबत. बर
आणि बऱ्याच ठिकाणी गावगावात त्यांनी टँकर दिलेत आणि आमच्या बी गावाला टँकर त्यांनी 6 टँकर दिले ते.
बर. हां.
मग त्याच्यापासून बराचसा फायदा झाला ना. ऐन मोक्याच्या टायमाला त्यांनी टँकर दिले.
बर. दुसरे कुणाचे नव्हते का इकडे पाणी टँकर, कोण पाणी वाटत आमदार वगैरे कोण आलते का नाही इकडे?
नाही नाही, कोणाचंच नाही, कोणाचं नाही, राजू खरेच फक्त. आणि त्यांनी अशा टायमाला दिलं, पाणी प्यायला मिळत नाही असली परिस्थिती झाली त्या टायमाला त्यांनी पाणी सगळ्याला जिथं पाहिजे तिथं दिलं पाणी.
हां हां. बर.
हो, कुठं वस्तीवर नाही म्हणलं तर वस्तीवर नेऊन दिलं, किंवा गावात कुठल्या गल्लीला नाही म्हणलं त्या गल्लीला टँकर, गल्ली गल्लीला टँकर उभा करून पाणी दिलं त्यांनी.
हां. बर.
हा.
आपलं इनामदार.
साजिद इनामदार. हां.
बर. काय परिस्थिती होती या दर्ग्याची संदर्भात?
परिस्थिती काय होती, कोण होतं पण बघत नाही ती कोण.
हां हां.
मग जरा मनावर घेतलं आम्ही आमच्या चुलत्यांनी, गावकऱ्याकडनं काय मदत, राजू खऱ्याकडनं काय मदत.
बर. कधी गेलतो राजू खरेकडे?
आम्ही 15 दिवसापूर्वी गेलता, आम्ही 4 दिवसापूर्वी गेलता त्यांच्याकडं, तर आम्हाला माघारी पाठवलं नाही त्यांनी.
बर. हां. बर.
जे आहे ते अडचण सांगितली, आम्हाला दिले.
हां.
बर.
75,000 रुपये त्यांनी दिले आणि काय गावाल्यांनी हे करून आपण काम चालू केलं आणि काम झालं.
बर. कसं वाटतंय राजू खरे एकंदरीत कामाबद्दल?
राजू खरे एक नंबर माणूस, एक नंबर.
का एक नंबर का? दुसरे कोण नाही आता आमदार?
मग ज्यावेळेस मी माझं पंक्चर दुकान आहे, ज्यावेळेस राजू खरे तिथं टँकर पाणी चालू होतं त्यावेळेस मी बघितलं त्यांचं.
हां. बर.
त्यावेळेस बघितलं तेव्हापासून मला जाणवलं बाबा माणूस असा आहे. मी पण असं चुलत्याला सांगितलं, असं असं आपल्या व्यक्ती आहे, जाऊया. ते मेंबर 5-6 जण जाऊन केलं.
हां. मग इतर नेत्यांकडे काय गेलं ना तुम्ही?
इतर नेत्यापर्यंत आत्तापर्यंत गेलाच नाही.
बर. का गेलं ना पण?
ते बोललेच नाही आणि गेलाच नाव
बोललेलंच नाही.
हां.
काय की ते जमत नाही जाणंच.
बर बर बर.
तिथपर्यंत नेणारा माणूस मिळाला,
हां,
काय म्हणताय?
तिथपर्यंत जाण्यासाठी माणूसच भेटला नाही आपल्याला.
मग गावात आता गावात एवढं मोठं गाव आहे की आता काय गावातलं आता कोणतरी असेल की प्रतिष्ठित व्यक्ती वगैरे कोणी?
आहे ते हो.
हां.
आता मी राष्ट्रवादी, हे ना काँग्रेसमध्ये, ते शिवसेनेमध्ये, असे असे आहेत की आहेत का नाहीत काय.
बर बर.
पण आता ते सत्तेवर नसताना सुद्धा माणूस आहे, ती तडपड आहे चांगली.
हां. हां.
बऱ्याच ठिकाणी त्यांनी असं काय दिलं आहे, अकोल्याला दिलं, कळमनला दिलं त्याने मुस्लिम समाजासाठी.
हं. बर बर.
आणि अजून मला त्यांनी शब्द दिला आहे, तुमचं जे बी काय काम आहे ते आता यात्रा दिवशी येतो असं सांगितलं समजायला त्यांनी, तुम्हाला सांगितलं आहे.
हां. करतील का पूर्ण काय आज सांगेल ते असं वाटतं का?
मला तर गॅरंटी आहे, हो हो, 100% मला गॅरंटी आहे, मला गॅरंटी आहे, 100% करतील त्यांनी.
हां. बर.
एवढंच केलं असं काय नाही म्हणले त्यांनी, तुमचं नंतर राहिलेलं बी काम मीच करतो.
त्यांचं भाषण नाही तरी पण त्यांनी आपलं त्यांचा परिचय नाही, काय नसताना तेवढं आपल्याला एवढं दिलंय म्हणल्यावर अजून इथं पुढे द्यायचं नाही कशावर.
हां. बर. घडलं का ह्याच्या आधी मतदारसंघात आपल्या मोहोळ मतदारसंघात?
कधीच घडलेलं नाही, कधीच कधीच घडलं नाही, कधीच घडलं नाही.
हां.
आणि कुणी रुपया आम्ही मागितला नाही, कुणी दिला नाही.
नाही. बर.
हां, ह्यांनी दिला, आपला शब्द टाकला, त्यांनी दिला, मानला बी आपल्याला.
हां.
आणि मग आता इथून पुढे देतील का नाही आपल्याला गॅरंटी आहे ना. आता काय नसताना दिलं म्हणल्यावर आता इथून देणारच ती, काय तर त्यांची सत्ता असल्यावर त्यांना आज
बर. मग ते आता आमदारकीला उभं राहायचं म्हणते ती.
मग राहिल्यावर बरंच आहे की सहकार्य आपण बी करणार त्यांना 100%.
हां. बर.
हां,
काय म्हणते आमदारकीला बी उभं राहायचं म्हणते त्यांनी, आहेत का लोक त्यांच्या पाठीमागं?
आहेत आहेत, होय, समाज आहेच की.
बर.
आता त्यांनी एवढं पाणी पाजलं आहे गावाला म्हणल्यावर पाणी पिणार कुठं गेली?
हां.
सगळं करणार का नाही पाणी पिल्यानंतर? आपल्या ऐन टायमाला पाणीच नव्हतं गावाला, मग त्यांनी आपल्यावर उपकारच केले का नाही?
हां.
मग त्यांना सहकार्य करणार लोक.
बर.